मित्रांनो, पुणेकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण पुणे ते बँगलोर दरम्यान तयार होणारा नवीन एक्सप्रेसवे हा पंधरा तासाचा प्रवास आता निम्म्याने कमी होणार आहे. कारण गेल्या दहा बारा वर्षाच्या काळात देशात मोठमोठे महामार्ग तयार झाले आहे. त्या प्रकल्पाचे मार्ग म्हणजे कामी महत्त्वाचे ते मार्गी पण लागलेले आहेत आणि अशातच राज्याला आणखीन एक नवा महामार्गाची भेट मिळणार आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून पुणे ते बँगलोर दरम्यान नवा मार्ग हा तयार केला जाणार आहे, ज्यामुळं प्रवासाचा वेळ हा अर्ध्यावर येणार आहे. आणि आपल्याला एक विनंती आहे, चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवीन महाराष्ट्रातील जे प्रकल्प आहे त्याचे अपडेट आपल्या चॅनलवर येत असतात. मित्रांनो, एन एच ए आय हे केंद्र सरकारशी निगडीत असतं, कारण महाराष्ट्रात M S R D C पण रस्ते बनवतं. भारतात विविध रस्ते विकासाच्या प्रकल्पाची कामे सुरू असताना विकासाच्या प्रकल्पामुळे देशातील रस्ते आणि कनेक्टिव्हिटी फार मजबूत झालेली आहे आणि जिल्ह्या जिल्ह्यातील अंतर आता आपल्याला कमी होताना दिसतात आहे आणि या माध्यमातून नागरिकांना दिलासा मिळतो आहे. भारतमाला परियोजनेअंतर्गत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून देशभरात आतापर्यंत हजारो किलोमीटर लांबीचे प्रकल्प हे विकसित करण्यात आले आहे. त्यापैकीच हा एक प्रकल्प देखील आपल्याला महत्त्वाचा असलेला दिसतो आहे. मग यामध्येच एन एच आयच्या माध्यमातून राष्ट्रीय महामार्ग पुणे ते बँगलोर दरम्यान नवा महामार्ग तयार केला जाणार असून त्यामुळं प्रवासाचा वेळ हा देखील आता निम्म्यावर येणार आहे. हा महामार्ग महाराष्ट्र, कर्नाटक या दोन राज्यांना जोडेल आणि यामुळे देशातील राज्यामधील नागरिकांना फायदा होईल आणि दोन्ही राज्याचा एकात्मिक विकास महामार्ग प्रकल्पामुळे साध्य होईल असा विश्वास व्यक्त होतो आहे. कृषी, पर्यटन, शिक्षण, अध्यात्म आणि उद्योग अशा विविध क्षेत्रांना महामार्ग प्रकल्पाचा फायदा होणार आहे. आता आपण हा नवा एक्सप्रेसवे नेमका कसा राहणार, याचा रूट कसा राहील या संदर्भात आपण माहिती जाणून घेऊया. तर हा पुणे ते बँगलोर दरम्यान विकसित होणारा नवीन महामार्ग सातशे किलोमीटर लांबीचा राहील आणि हा एक्सप्रेसवे महाराष्ट्रातील तीन आणि कर्नाटकातील नऊ जिल्ह्यांना जोडणार आहे. राज्यातील सांगली, सातारा आणि पुणे या तीन जिल्ह्यामधून हा महामार्ग प्रकल्प प्रस्तावित करण्यात आला आहे. आणि सध्या पुणे ते बँगलोर दरम्यान आपल्याला प्रवास करायचा असेल पंधरा तासाचा वेळ लागतो आहे, पण जेव्हा हा प्रकल्प पूर्ण होईल तेव्हा हा प्रवास कालावधी सात तासावर येईल. प्रकल्पामुळे मुंबई ते बँगलोर हा प्रवास देखील वेगवान होणार आहे. हा एक आठपदरी महामार्ग राहणार असून यासाठी पन्नास हजार कोटी रुपयापेक्षा जास्तचा खर्च केला जाणार आहे आणि या महामार्गावर प्रति एकशे वीस किलोमीटर या स्पीडने गाड्या चालणार आहेत. आणि हा महामार्ग दोन शहरामधील प्रवासाचे अंतर कमी करणार आहे. परिणामी इंधन आणि खर्चातही बचत होणार आहे. सध्या या महामार्ग प्रकल्पाचा डी पी आर म्हणजे तपशीलवार प्रकल्प अहवाल तयार केला जातो आहे. जेव्हा हा डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार होईल त्यानंतर या प्रकल्पाला प्रत्यक्षात भूसंपादनाची प्रक्रिया या माध्यमातून सुरू होऊ शकते.
मित्रांनो, महाराष्ट्रातील समृद्धी महामार्ग, समृद्धीनंतर शक्तिपीठ महामार्ग आणि जालना नांदेड महामार्ग हा आहे. त्यानंतर सुरत चेन्नई महामार्ग, हे महत्त्वाचे प्रकल्प महाराष्ट्राच्या राज्यामध्ये फार महत्त्वाचे आहे. त्यानंतर एक महामार्ग आपला तीनशे एकसष्ट जो की तुळजापूर नागपूर हा तयार झालेला आहे. हैदराबाद अकोला हाही तयार झालेला आहे. हे महामार्गाचे जाळे तयार झाल्यानंतर आणि रेल्वेचे जाळे तयार झाल्यानंतर निश्चितच महाराष्ट्राच्या विकासाला आणि कनेक्टिव्हिटीला मदत होईल. तर ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया आयडिया अशाच पुढील एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.